चांगली लागते. मोठे खेकडा असा घ्यायचा बोका चिमटून त्याचं भाजी करायला. त्या साईडला पूर्ण लागलेलं आहे, कवला बोलतो त्याला.
भाजी आहे ती पालक.
भरत आहे.
द्राक्ष आणि ते द्राक्ष
दे.
नाही.
दे.
हां, काय करायचं आलो बोल.
मला सांगत.
डेट आहेत, लाल डेट आणि हा खुरासन खेकडा आणि तिथे एक आहे सफेदवाला. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं Raju Bhavar vlogsमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे रियाच्या मामाकडं आवनीला. आणि काल पण गेलेलो, पण काल व्हिडिओ नाही बनवला, कारण का काल पूर्ण दिवस पाऊस होता. काल शनिवार होता ना, आज संडे आहे ना, आज रविवार. तर आज रिया पण आले, हा, तिला पण सुट्टी आहे. सुट्टी आहे का तुला? शाळेत जाते ती, यावर्षी नाव टाकले तिचं पहिलीला आहे. आणि कंटोलाच्या ताना बाकीचे माघारे आहेत, वहिनी, रेश्मा, श्यामा आणि आयुष माघारे आहे. रिया माझ्यासोबत आहे. आणि बघू शकताय रस्ता तुम्ही, पायवाट आहे आणि झाडे आहे दोन्ही बाजून. वीस पंचवीस मिनटं लागतात चालत जायला. तर मी पुढे आलो आहे आणि बाकीचे मागे आहे, रिया माझ्यासोबत आहे. तर आता बघू पुढे जाऊनच तुम्हाला दाखवतो तिकडं शेतावरती बाकीचा कसा व्ह्यू आहे तिकडचा. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि हे पण पालेभाजीच आहे एक प्रकारची, पावसाळ्यातच होते फक्त ही. खेकड्यामध्ये ना ते चांगले लागते. मोठे खेकडा असा घ्यायचा बोका चिमटून त्याचं भाजी करायला. त्या साईडला पूर्ण लागलेलं आहे, कवला बोलतो त्याला.
भाजी आहे ती पालक.
भरत आहे.
खेकड्यामध्ये पण टाकते ते.
तिकडे
हम्म, खेकड्यामध्ये मोठ्यामध्ये.
पण
हम्म, घेते का? घेते. हे बघ किती पालक भाजीच आहे ती पण एक.
बरीच आतमध्ये पाय गेला.
चिखल आहे चिखल. हम्म, चल
बंद करला मी.
चिखल ट्रॅक्टरने चिखल केलं ते. वरती ट्रॅक्टर गेलता ना, वरती पण भात लावलंय.
हाय या मासलाय
पेवा आहे.
तेव्हा ना
याचा उन्हाळ्याचं मग आलं का पाणी पियाचं, त्याचा पाणी ताण लागली का याचा याचं पाणी पितात. चल
पाणी किती
पाणी पितात. पाणी नाही भेटला का त्याचा चावून नाही खायचा उसासारखा पेवा येतो, पाणी असतं त्याच्यात. आणि इकडचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. हे डोंगराला बघ कसं धूर जमलं.
नाही
हे बघ माकडं जेवण बनवायला लागलं बघ, ते बघ धूर निघते ना वरती, ते माकडं जेवण बनवायला लागलं. जाते का जेवायला?
नाही
जा ना, जा.
नाही
जेवण बनवायला लागलं, जेवण बनवायला लागलं ती.
जेवण पण
नाश्त्याला जेवण बनवायला लागलं, धूर निघायला लागले ना.
त्यांना पण भूक लागते तर बनवते
हां मग त्यांना पण भूक लागते ना. चल पुढं.
नकेली पण खाते
काय खातात? केली थोडी आता या टायमाला बघतात.
मग काय रे ठीक आहे
हे बघ कोलांदा आहेत ते, कोलांदा.
दे ना मला पण.
खाज लागते त्याची खाल्यावर.
मी काय खाय
द्राक्ष आणि द्राक्ष
दे
नाही
दे द्राक्ष
जास्ती नको खाऊ, असा चूक खाल्लो खाल्लेच चूक त्याचा. जास्ती नको खाज येईल. टाक टाक थोडासा चुखाचा फेकून त्याचा.
हे घ्या खाली.
कोलांदाचे फळ आहेत ते कोण दाखव. रेशमा पण आले, थैली माझ्याकडे दिले, कंट्रोल आणलं. किती भेटले? कुठं दिले? हा रस्त्याला भेटले का? हे चल. आणि बाकीचे कुठे आहेत?
आम्हाला
पाठीमागे आहेत. हे हे आईस कुठे आहे?
मंगा बघ तिकडे गेलाय.
पाऊस आला. असं नाला, नाल्यातून उतरून जायला लागला आता. आज एवढा पाणी नाही, काल भरपूर होता भरलेला, आज थोडं कमी आहे. आता परत इकडचे. ए उतरशील ना, उतरशील ना? इकडचे कमी आहे तिकडचे. हॅलो हॅलो.
म्हणजे माझ्या टाकत नाही त्याला.
त्या डोंगराच्या खाली थोडं जायचं आहे. हे तुला माहिती आहे कुठं पलाट आहे? कुठं पलाट आहे माहिती आहे?
हा
आयुषला माझ्याकडे दिलाय. पाऊस थांबलाय म्हणून आता घेतलं मी खांद्यावरती. हा चल, नाही इकडची चल. हे कुठे चालू आपण?
मामा सांगते.
मामाचे कशाला कशाला चाललो मामाचे?
हं
हा काय करायला चाललो मामाचे?
हं हं
काय करायला चाललो आपण मामाचे? काय करायला चाललोय?
हं मामा सांगते.
काय करायला चाललोय? हां
हं मामा सांगते.
काय करायला चाललो बोल? हां कामं करत आलो ना. तिला ब बंद नाही होणार, तिला बंद करता येईल का तुला? थांब, काकीस का ते, काकीस का ते
होता तो welcome.
नाही. चल बेलकाव नाही मिला पलाटून बरीच नाही तर इकडची परत जायचं आता. डोक्याला धरून रे, म्हणजे धरून दोन्ही तशी पडशील.
तिथे पण welcome होता, मागच्या पण होता.
हो हो, बेलकड होता.
अजून होते.
कुठं होती?
हा
कामू करशील का तू?
नाही.
नाही करणार कामू? मग काय करायला? पाण्या पाण्याची. गणपती बाप्पा,
नाही.
गणपती बाप्पा. काय करते का तू? हा, काढू नका फुगा, फुगा काढू नका ना. तिने जपालीचं घेतलं पान फुगा काढायला. इथं घरटा आहे, बघ बघ पल्ला बघ, छोटा पक्षी. हा मित्रांनो, तर आम्ही आता पोहोचलो आणि डोंगराचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. तर थोडं थोडासा राहिला. चल नको, चल चल आता संध्याकाळी भेटेल. ए वरती लागल हा.
इथं यायचा. हा,
हे बघ कसं
तिथं ते तिथं.
कुठे गेलं बेकड मोठा होता.
हा
किती मोठा, किती मोठा होता?
हा मोठा तिथं होता.
हां चल आता आलो आपण.
हाय मित्रांनो, तर भात कसं खणायचं आणि मूठ कसं बांधायचं आणि भात कसं लावायचं हे ऑलरेडी मी एक ब्लॉग बनवलेला आहे. तर या ब्लॉगमध्ये मी जास्त काय दाखवलं नाही भात कसं खणायचं आणि लावायचं ते. तर हा ब्लॉग मी घरून ते शेतावरती येण्याचा जो मार्ग आहे तो तुम्हाला दाखवला आहे आणि हा ब्लॉग मी असाच बनवलेला आहे. तुम्ही हा ब्लॉग असाच एन्जॉय करा. आणि तुम्ही बोलाल की भात लावताना दाखवला नाही आणि खणताना दाखवला नाही, तर मी ऑलरेडी बनवलेला आहे ब्लॉग, तर तुम तुम्ही नक्की बघा. तर असाच हा ब्लॉग एन्जॉय करा.
गोट्याचा नाश्ता झाला सकाळीच.
हाय मित्रांनो, तर मामी भात खणतात आणि बाकीचे आलं चहा प्यायला. आणि जे भात पेरलेलं आहे ते रुपाली भात पेरलेला आहे. आणि आज पण पाऊस थोडा आहे, पण थोडा कमी आहे. काल तर भरपूर पाऊस होता. तर काल ब्लॉग नाही बनवला, आज थोडासा बनवतोय, कारण का मोबाईल पकडायला पण कोण नाही. आणि बघू शकते तुम्ही शेतावरचं जाप, त्याला जाप बोलतात. आणि ते पण भात हे पण काल आम्ही लावलं आहे शेत. आणि एक पुढचा वरचा शेत लावलेला आहे आणि मूठ पण इथे टाकलेले आहेत. दोन शेतं लावलेले आहेत कालची. काल ब्लॉग बनवायला जमला नाही, खूप पाऊस होता. आणि मूठ इथे ठेवलेले आहेत. बाकीचा खालचा शेत खणायला घेतलेला आता भात. हे रुपालीच आहे सर्व भात.
हा मित्रांनो, ते इथे बघू शकता तुम्ही, खुरासन आहे आणि डेट आहेत, लाल डेट, माठ पण बोलतात, लाल माठ काय बोलतात, लाल डेट. ह्याचं पानं तोडून बेसनमध्ये घालून मस्त खातात, बनवले जातात खायला. आणि हा खुरासन, खुरासन त्याचं बियापासून तेल पण काढता येते आणि असं बोकं तोडून तोडून त्याची भाजी पण बनवली जाते. काल तोडलेलो आहेत, हे बघू शकता तुम्ही तोडलेले, हे कालच नेलेली भाजी बनवायला. काल व्हिडिओ बनवली नाही कारण का पाऊस खूप होता काल. आणि हा एक राब आहे पेरलेला आणि इथे एक आहे, चार चार राब असतील. आणि तिथे एक आहे भात टाकलेला, एक दोन तीन, आणि खाली एक चालू आहे खणायला. आणि ह्या खालच्या शेतात पण टाकलेला भात, त्या खणून ना लावला कालच. आणि तो शेत लावला एक ना, अगोदरचे लावलेले आहेत, बाकीचे शेत ते साईडला आहेत. आणि साईडला खुरासन, भेंडी, डेट, काकड्या पण आहेत पुढे मध्ये मध्ये, तिथे फुलं आलं काकड्यांना. बघू शकतो तुम्ही. याची भाजी मस्त असते खायला, औषधी गुणकारी भाजी असते याची, औषधी आहे थोडा औषधी भाजी ही खुरासन. आणि भेंड्या फोडण्या लावलेल्या आहेत हे साईडला. आणि हा डोंगर तुम्ही बघू शकता, वरती धुका आलेला आहे, तो त्याला वारुंडा बोलतात. थोडं उंच आहे पण ते धुका जमलं म्हणून दिसत नाही, धुक्यात थोडं गायब झालं आहे. बारुंडा, बारुंडा डोंगर बोलतात त्याला. आणि पुढे ते साईडला दिसते थोडं थोडं डोंगर, त्याच्या ते बाजूला जीवदानीचं डोंगर आहे, जीवदानी मंदिर. आणि आम्ही आलो आता भातपाडा, त्या साईडला भातपाडा आहे पुढे. आणि इथे पलाटात आलो आहे भाऊजींच्या, भाऊजींचं घर ते साईडला पुढे आहे. आणि शेतावर आलो आम्ही आता. आणि पुढे धबधबा पण आहे मस्त, ते धबधबा आहे.
धुकं लागलं आता उडाला. वारोडा डोंगर वारुंडा. हा मित्रांनो, तर इथे रान केले आहेत शेतावरती, तुम्ही बघू शकता.
आपण सणासुदीला नैवेद्यासाठी जेवणासाठी केळीची पानं हमखास वापरतो, पण ही अशी प्रथा का बरं पडली असेल तुम्हाला माहिती आहे? खरं तर केळीच्या पानामध्ये पॉलिफेनॉल सारख्या औषधी घटकांचा समावेश असतो. केळीच्या पानावर असणारा सूक्ष्म जल जेव्हा त्यावर आपण गरम गरम अन्नपदार्थ वाढतो त्यावेळी तो त्या अन्नपदार्थामध्ये वितळला जातो. या क्रियेमध्ये अन्नपदार्थाची रुची तर वाढतेच, पण त्याचबरोबर पॉलिफेनॉल सारखे पोषक द्रव्ये आपल्या शरीराला मिळतात. पॉलिफेनॉल्स हे अँटीऑक्सिडंट तसेच अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे आपल्या शरीरासाठी अत्यावश्यक असतात. तसेच त्याने पोटाचे विकार जसे की बद्धकोष्ठता, अपचन, गॅसेस यासारख्या समस्या दूर राहण्यास मदत होते. केसांचे आणि त्वचेचे आरोग्य सुधारते. शिवाय केळीच्या पानावर जेवणे हे पर्यावरण दृष्ट्याही खूप सुरक्षित आहे. काय मग हे सर्व फायदे मिळवण्यासाठी जेव्हा शक्य असेल तेव्हा केळीच्या पानावर नक्की जेवणार ना?
हा मित्रांनो, तर भाऊजीने इथे बैल लावलेत नांगराला जोडाला आणि इथे बड्या टाकायला लावल्यात. मगाशी शेत खणायला लावलेला तो भात आता खणून झाला आहे आणि आता भाऊजी नांग नांगरणी करणार आहे शेतात. ते नांगर लावून खणून घेणार आहे आणि नंतर आली फिरवणार आहे. पाऊस चालूच आहे पूर्ण दिवस आणि ते खेकडी निघलेत. तिथे सफेदवाला आहे, तिथे लालवाला आहे खेकडा आणि तिथे एक आहे सफेदवाला. ते आली ठेवलेला आहे, आली त्याला सल्ले लावलं शेतामध्ये फिरवायसाठी. नांगरून झाला का नंतर आली फिरवलं, आली फिरवली का नंतर मग भात लावायला चांगला पडतो. नांगर लावलं.